नमस्कार शेतकरी बांधवांनो, केळी पीक शंभर टक्के यशस्वी व्यवस्थापन भाग तिसरा. आपण याआधी पहिला आणि दुसरा भाग पाहिला. त्यामध्ये आपण रोपांचे व्यवस्थापन हे पहिल्या भागामध्ये पाहिले आणि दुसऱ्या भागामध्ये शेणखताचा सुरुवातीला वापर याबद्दल आपण माहिती घेतली. तर आपण जर पहिला आणि दुसरा भाग पाहिला नसेल तर तो नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही चॅनलवर जाऊन पण ते व्हिडिओ बघू शकता. जे आपण महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याबद्दल चर्चा करणार आहोत, त्यासाठी पहिला आणि दुसरा भाग बघणे आपल्यासाठी फायद्याचे ठरेल. तर आजच्या या तिसऱ्या भागामध्ये आपण काय पाहणार आहोत तर केळी लागवड करताना योग्य अंतर कोणते असावे आणि त्याचे फायदे केळी पिकासाठी कसे होतात याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. केळी लागवड करताना जर आपण अंतराचा विचार जर केला तर सहा बाय पाच असू द्या, सात बाय चार असू द्या, सात बाय पाच असू द्या किंवा यापेक्षा कमी पण अंतर हे बऱ्या भागामध्ये केले जाते. तर यापैकी लागवडीचे योग्य अंतर कोणते आहे? जर अतिउष्ण भाग सोडला, जिथे टेम्परेचर हे जास्त आहे हा भाग जर सोडला तर योग्य लागवडीचे अंतर हे सात बाय पाच आहे. म्हणजेच की जर योग्य तापमान जर असेल तर सात बाय पाचवर लागवड करणे ही फायद्याची ठरत असते. केळी झाडाच्या शेवटपर्यंत वाढीसाठी जे योग्य अंतर पाहिजे ते सात बाय पाच हे योग्य ठरत असते. सूर्यप्रकाश जो आहे तो जास्त काळ संपूर्ण झाडावर पडतो. असे जर सूर्यप्रकाश योग्य मिळाला तर झाडांमध्ये जे प्रकाश संश्लेषण आहे ते चांगले होत असते आणि अन्न तयार करण्याची क्रिया ही वाढते. आणि जो सूर्यप्रकाश केळीच्या बुंध्यावर पडत असतो त्यामुळे बुंदा हा मजबूत होतो, चांगला परिपक्व होत असतो आणि झाड मधून पिचकत नाही, मोडत नाही, असे फायदे हे यामुळे होतात. पानांना जास्त काळ सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे ती पाने जास्त काळ हिरवी राहतात, ती पिवळी पडत नाहीत. आणि ज्यावेळेस कमी अंतर असते अशा वेळेस खालील पानांना सूर्यप्रकाश हा कमी भेटतो, जास्त काळ भेटत नाही, त्यामुळे ती पाने ही पक्व लवकर होतात. म्हणजेच की त्यातील जो अन्नसाठा आहे तो झाडामार्फत हा घेतला जातो आणि ती पाने पिवळी पडतात. ज्यावेळेस पाने जास्त काळ हिरवी राहतात, जास्त काळ ते प्रकाश संश्लेषण करतात, अशा वेळेस नक्कीच उत्पादनात वाढ होत असते. शेतकरी बांधवांनो, अजून जर याचे फायदे सात बाय पाच अंतराचे बघायचे झाले तर हे अंतर असल्यावर हवा चांगली खेळती राहत असते आणि रोगांचा प्रादुर्भाव हा खूप कमी होतो. असे निदर्शनास बऱ्याच ठिकाणी आलेले आहे की सात बाय पाच अंतर लागवडी जिथं आहे त्या बागेमध्ये करप्याचे प्रमाणसुद्धा कमी आहे. जी अन्नद्रव्ये आपण पिकांना देणार आहोत ती भरपूर प्रमाणात ही पिकांमार्फत घेतली जातात, कारण रोपांची संख्या कमी झाल्यामुळे स्पर्धा कमी होते आणि अशा वेळेस भरपूर अन्नद्रव्ये हे झाडाला मिळते आणि झाड हे सशक्त आणि वाढीसाठी चांगली चालना त्याला भेटत असते. आत्ता जो तुम्ही हा प्लॉट बघू शकताय हा आपला प्लॉट आहे, सध्या सात बाय पाच वरीलच लागण आहे.
ज्यावेळेस आपण याचा व्हिडिओ काढला होता तो सत्तर दिवसाचा प्लॉट आहे. तुम्हाला फरक दिसत असेल की पानाची लांबी, रुंदी, दोन पानांतील अंतर हे अतिशय चांगले पडलेले आहे. हां, नक्कीच आपण याला डबल ड्रिप केलेली आहे. त्याचबरोबर खताचे नियोजन, चार आळवण्या हे सर्व नियोजन केलेलेच आहे. त्याचबरोबर योग्य अंतरावर लागवड याचासुद्धा चांगला फरक आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे सात बाय पाच हे अंतर झाडाच्या योग्य वाढीसाठी, रोगांचा प्रादुर्भाव जो आहे तो कमी राहण्यासाठी, योग्य अन्नद्रव्यांचा पुरवठा झाडाला योग्य प्रमाणात होण्यासाठी आणि जे झाडामार्फत प्रकाश संश्लेषण आहे ते जास्त काळ होण्यासाठी कसे फायद्याचे ठरते हे या आपण व्हिडिओमार्फत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा आपला भाग तीन होता. या आधीचे भाग एक आणि भाग दोन नक्की बघा आणि आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून योग्य माहिती आपल्या बांधवांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदा त्यांना केळी लागवड करण्याच्या वेळेस नक्कीच होईल.